आज आपण पाहूया आंबट गोड तिखट चटपटीत असा कैरीचा तक्कू कसा बनवायचा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Super Kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तक्कू बनवण्यासाठी मी इथे घेतलेली आहे एक कैरी, ती स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याचा देठाकडचा भाग काढायचा आहे. आता कैरीची साल काढायची आहे. कैरीची साल काढून झाली आहे. आता आपण कैरी किसून घेऊया. आता एका कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचे. तेल गरम झाल्यावर यात थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्यावर थोडेसे जिरे आणि हिंग घालायचे. यावर किसलेली कैरी घालूया. आता यात थोडीशी हळद आणि एक चमचा मीठ घालायचे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे. मी हे 1 मिनिटभर मीडियम फ्लेमवर परतून घेतलं आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घेऊ शकता. तुम्ही याप्रमाणे तक्कू एकदा नक्की करून बघा, सर्वांना खूप आवडेल. तुम्ही हा तक्कू पोळी, भाकरी किंवा भाताबरोबरही खाऊ शकता आणि साईड डिश म्हणून तोंडी लावण्यासाठी घेऊ शकता. परत 1 मिनिटभर मी हे परतून घेतलेलं आहे. आता यात मी 1 चमचा गूळ घातलेला आहे. आणि 1 चमचा साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ किंवा साखर घालू शकता. कैरी किती गोड किंवा आंबट आहे त्याप्रमाणे तुम्ही गूळ किंवा साखर ॲडजस्ट करू शकता. साखर आणि गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचे. या स्टेजवर तुम्ही तिखट मीठ चेक करू शकता. हे एकदम परफेक्ट आहे. आपला तक्कू रेडी आहे. आपण सर्व करूया. माझी ही recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.